हॅलो. अरे शाही नव्हे तो बोरूचा डाग आहे, कार्य तयाचे निस्वार्थी आणि पाक आहे, म्हणून तर मनुवाद्याला त्याचा धाक आहे. अरे दीपक भाई केदार या महाराष्ट्राचं नाक आहे. कारण डाडी डाडा डी डाडी डाडा डी डाडी डाडी डाडा. पॅन्थर सेनेचा सरदार, तुमचा माझा तो आधार. गाणं आता सुचलेलं आहे आणि हे आताच नाही, बाईंना पण माहिती आहे की साजन विशाल म्हणजे ऑनलाईनचे गायक आहेत. हे स्टेजवरती कधी कोणतं गाणं तयार करतील काय सांगता येत नाही. बाईंची एंट्री झाल्या झाल्या मला एक गाणं सुचलं. पॅन्थर सेनेचा सरदार, तुमचा माझा तो आधार. पॅन्थर सेनेचा सरदार. गाणं प्रत्येकाने शूट करायचं बरं का, उद्याचे स्टेटस हेच असणार आहे. पॅन्थर सेनेचा सरदार, तुमचा माझा तो आधार, तुमचा माझा तो आधार. ज्यानं हाणली तानु तानु गद्दार, ज्याने हाणली तानु तानु गद्दार, त्याचा नाव दीपक भाऊ केदार. तानु तानु गद्दार, ज्यानं हाणली तानु तानु गद्दार, ज्यानं हाणली तानु तानु गद्दार, ज्याने ज्याने गद्दारी केली त्यांना तानू तानूनच हाणलेलं आहे. म्हणून ज्यानं हाणली तानू तानू गद्दार, ज्यानं हाणली तानू तानू गद्दार, त्याचा नाव दीपक भाऊ केदार.
या ठिकाणी आमचे आदरणीय तुकाराम, वा वा वा, उपाध्याय मोरे यांच्या वतीने, मधुकर मोरे यांच्या वतीने दीपकभाई केदार यांच्या प्रेमापोटी 500 रुपये भेट आलेले दीपकभाईंच्या गाण्यासाठी.
उपाटे ग्रुप टेंभुर्णी यांच्याकडे सुद्धा 500 रुपये आले. टेंभुर्णी.
दीपकभाईंच्या गाण्यासाठी पुन्हा एकदा 500 रुपये भेट आले. तसेच दीपकभाईंच्या प्रेमाखातीर आंबेडकर माता हजारो समाज यांच्या वतीने देखील या ठिकाणी धम्मदान माध्यमात हे घ्या, कारण दीपकभाईची शिकवणच काय, आता रडायचं नाही, खदखदा हसायचं. आता
अरे आता रडायचं नाही, खदखद हसायचं.
कोण सांगतंय? कोण सांगतंय? दीपक भाईची शिकवण आहे.
अरे आता रडायचं नाही, खदखद हसायचं. लाखो करोडो जरी पुढे असले तरी बेखुशाल घुसायचं.
आणि नुसता नाही घुसायचं, आडवा जर आपल्या गेला तर त्यांच्या बोकांडी बसायचं. आणि तानु तानु गद्दार त्याचं नाव दीपक भाऊ केदार. आणि तानु तानु गद्दार त्याचं नाव दीपक भाऊ केदार.
भाऊ केदार, त्याचं नाव भाऊ केदार. भाऊ केदार, त्याचं नाव भाऊ केदार.
कार्यकर्त्यांना किती गप तरी किती बसवायचं? दीपक भाई, प्रेमच तुमच्यावर तेवढं आहे. किती कार्यकर्त्यांना गप बसवायचं? त्यांच्या मनातली व्यथा सांगतो. अरे शेर हम दीपक भाई के शेर रहेंगे.
अरे शेर हम दीपक भाई के शेर रहेंगे.
उनसे भी बढ़कर कुछ तो और है। मनुवादी को कहना है, हिम्मत ना हमारी आजमाओ. अरे तुम शेर हो तो हम भी सव्वा शेर है. हे पॅन्थर सेनेचं काम आहे. म्हणून हाणले तानु तानु गद्दार, असा एकमेव योद्धा, असा एकमेव योद्धा, त्याचं नाव दीपक भाऊ केदार. असा एकमेव योद्धा, त्याचं नाव दीपक भाऊ केदार. दीपक भाऊ केदार, त्याचं नाव दीपक भाऊ केदार. दीपक भाऊ केदार, त्याचं नाव दीपक भाऊ केदार.
हाणले तानु तानु गद्दार, हाणले तानु तानु गद्दार. ऐका शब्द, ऐका शब्द, जर आवडला तर टाळ्या वाजवायचा. हाणले तानु तानु गद्दार, एक मिनिट. हाणले तानु तानु गद्दार, झाला मनुवाद्यांचा फादर, झाला मनुवाद्यांचा फादर, त्याचं नाव दीपक भाई केदार.
ऐका, मनुवाद्याचा फादर, फक्त लागून बघा नादार, फक्त लागून बघा नादार, त्याचं नाव दीपक भाऊ केदार. फक्त लागून बघा नादार, त्याचं नाव दीपक भाऊ केदार. फक्त लागून बघा नादार, त्याचं नाव दीपक भाऊ केदार. आणि म्हणून फौजी राहुल बुलंद.